बीडमध्ये श्वासही घ्यायचा असेल तर तो क्षीरसागर यांच्या परवानगीनं घ्यावा, असं गमतीनं म्हटलं जायचं. क्षीरसागर नावाच्या वटवृक्षाखाली अनेक राजकीय झुडपं उगवली आणि कालांतरानं ती नामशेष देखील झाली. क्षीरसागर नावाच्या या वटवृक्षाला कुऱ्हाडी आणि करवती लावण्याचा अनेक वेळा प्रयत्न झाला, पण त्या वटवृक्षाची साधी पारंबी देखील कुणी तोडू शकलं नव्हतं. मात्र काळाच्या ओघात क्षीरसागर घराण्याच्या पाती विखुरल्या गेल्या. राजकारणावरची त्यांची पोलादी पकड सैल झाली आणि बघता बघता हे मातब्बर घराणं beed जिल्ह्याच्या राजकारणातून नामशेष झालं. काँग्रेसच्या मातब्बर नेत्या असलेल्या kesharkaku kshirsagar यांच्या घराण्याचं जिल्ह्यातलं वर्चस्व नेमकं कसं कमी झालं, याला काय कारण आहेत, या सगळ्याबद्दल माहिती घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी निशा हिंगे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. तर बघा मंडळी, kesharkaku kshirsagar काँग्रेसच्या मातब्बर नेत्या. इंदिरा गांधी, शीला दीक्षित यांच्याशी केशर काकूंचे मैत्रीचे संबंध. क्षीरसागर घराण्यानं गांधी घराण्याशी असलेली निष्ठा प्राणपणानं जपली. सरपंच असलेल्या केशर काकू पुढे जाऊन खासदार झाल्या. ज्या काळात बायकांना घराबाहेर कसं पडायचा हा प्रश्न होता, त्या काळात काकू विधानसभेवर निवडून गेल्या. मूळच्या कर्नाटकच्या विजापूरमध्ये माहेर असणाऱ्या केशर काकू सोनाजीराव क्षीरसागर यांच्याशी लग्न झाल्यानंतर बीडमध्ये आल्या. सोनाजीरावांना सगळे नाना म्हणायचे. नानांचा गावात दबदबा होता. मात्र छोट्याशा गावातून आलेल्या काकूंचं व्यावहारिक ज्ञान भल्या भल्या नेत्यांना थक्क करणारं होतं. त्यांची राजकीय कारकीर्द संपते की काय असं कित्येक वेळा वाटलं, पण त्या विरोधकांना पुरून उरल्या. एकदा त्यांच्या नवऱ्यावर खुनाचा आरोप सुद्धा झाला, अटक झाली, केस खूप काळ सुरू होती, पण त्यातून कुटुंब सही सलामत बाहेर पडलं. त्यानंतर पुढे जाऊन काकूंच्या मुलावर खुनाचा आरोप झाला, याची खूप चर्चा झाली, मात्र मुलगाही निर्दोष सुटला. पण या घटनांमुळे beed जिल्ह्यात आपोआपच क्षीरसागर घराण्याची एक दहशत तयार झाली. याचा परिणाम असा झाला की या घराण्याबद्दल अनेक दंतकथा तयार झाल्या. काकूंकडं नोटा छापायची मशीन आहे, या लोकांनी पोलीस अधिकारीच गायब केला, अशा एक ना अनेक गोष्टी बीडमध्ये चवीनं बोलल्या गेल्या, ज्याला पुरावा मात्र नव्हता. इंदिरा गांधी एकदा बीडला आल्या होत्या, तेव्हा लाखोंच्या सभेत व्यासपीठावर फक्त 3 महिला होत्या. एक म्हणजे इंदिरा गांधी, दुसऱ्या काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष आणि तिसऱ्या केशर काकू. हे दृश्य देशात सुद्धा कुठं दिसलं नसेल, ते beed सारख्या ठिकाणी दिसलं. काकू असताना बीडचं पुरुष नेतृत्व देखील हतबल असायचं. त्या काळात काकूंनी बीडमध्ये साखर कारखाना सुरू केला. इंदिरा गांधींची परवानगी मागायला त्या गेल्या तेव्हा इंदिरा गांधी म्हणाल्या, देश में एक भी महिला शुगर फॅक्टरी की प्रमोटर नहीं है. इंदिरा गांधींना आश्चर्य वाटलं होतं की एका गावातली स्त्री साखर कारखाना कसा चालवेल, मात्र काकूंनी ते आव्हान यशस्वीरित्या पार पाडलं. केशर काकूंनी 1960च्या दशकात बीडमधल्या राजुरी गावच्या सरपंच म्हणून राजकीय प्रवासाला सुरुवात केली. 1972 मध्ये त्या चौसाळा मतदारसंघातून विधानसभेवर निवडून आल्या. 1980, 1984 आणि 1991 मध्ये beed लोकसभा मतदारसंघातून निवडून येऊन त्या 7व्या लोकसभेच्या सदस्य होत्या.
ऑफिशियल लँग्वेजेस कमिटीमध्ये देखील त्यांनी काम केलंय. त्यांनी शिक्षण संस्था आणि साखर कारखान्यांच्या माध्यमातून गावागावात कार्यकर्त्यांचं जाळं विणलं. असं म्हणतात की beed जिल्ह्यामध्ये एकही गाव नाहीये जिथं क्षीरसागरांचा कार्यकर्ता नाहीये. सहकार क्षेत्राच्या माध्यमातून क्षीरसागर घराण्यानं beed जिल्ह्यात स्वतःचा दबदबा निर्माण केला. क्षीरसागरांच्या राजकारणाला कधी शिवाजीराव पंडित तर कधी बाबूराव आडसकर यांनी हादरे देण्याचा प्रयत्न केला, परंतु क्षीरसागर घराणं अगदी खमकीपणे उभं होतं. केशर काकूंच्या नंतर त्यांचे मोठे चिरंजीव jaydutt kshirsagar यांनी त्यांचा वारसा पुढे चालवला. बीडच्या राजकारणात गोपीनाथ मुंडे यांची एंट्री झाली आणि त्यांचं धाडसी राजकारण बीडकरांना भावलं. पण मुंडे यांची क्षीरसागर घराण्याची असलेली जवळीक बीडकरांपासून काही लपून नाही राहिली. दोघांनीही राजकारणात एकमेकांना पूरक अशी भूमिका घेतली. गावागावातील कार्यकर्त्यांची फौज, सहकारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था, बाजार समित्या अशा सर्वच ठिकाणी क्षीरसागरांचं वर्चस्व दिसू लागलं. क्षीरसागरांचं हे वाढतं वर्चस्व रोखण्यासाठी त्यांच्या घरातच सुरुंग लावण्यात आला आणि त्यातूनच sandeep kshirsagar यांच्या राजकारणाला सुरुवात झाली. मात्र अजूनही बीडमध्ये क्षीरसागर बंगल्याची एक वेगळीच ओळख आहे. केवळ बंगला शब्द असं म्हटलं की तो फक्त क्षीरसागरांचाच असं बीडमध्ये समजलं जातं. मात्र हे क्षीरसागर कुटुंब एकाच घरात राहत असलं तरी प्रत्येकाच्या खांद्यावरती वेगवेगळा झेंडा आहे. अनेकदा यांच्या कुटुंबातील वाद चर्चेचा विषय बनलेत. मग त्यामध्ये मागील काही दिवसात jaydutt kshirsagar आणि sandeep kshirsagar यांच्यातील राजकीय वाद असेल, काका पुतण्याचा वाद असेल, तर jaydutt kshirsagar यांचे दुसरे पुतणे yogesh kshirsagar यांच्या पक्षबदलीची चर्चा असेल. मात्र कितीही वाद झाले आणि कितीही राजकीय मतभेद असले तर हे कुटुंब एकाच घरात राहतं. अशा या क्षीरसागर कुटुंबाबद्दल आपण थोडी अजून खोलात जाऊन माहिती घेऊयात. सोनाजीराव क्षीरसागर आणि keshar kaku kshirsagar यांना एकूण 4 मुलं होती. जयदत्त, रवींद्र, डॉक्टर भारतभूषण आणि डॉक्टर विठ्ठल. या 4 भावांपैकी डॉक्टर विठ्ठल क्षीरसागर हे राजकारणापासून लांब राहिले, तर jaydutt kshirsagar यांना 2 मुलं आहेत ज्यांची नाव रोहित आणि हर्षद. रवींद्र क्षीरसागर यांना 3 मुलं आहेत ज्यांची नावं आहेत संदीप, हेमंत आणि अर्जुन. तर भारतभूषण यांना एकच मुलगा असून त्याचं नाव yogesh kshirsagar आहे. jaydutt kshirsagar हे beed कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि 4 वेळा आमदार तसेच राज्यमंत्री देखील आहेत. रवींद्र क्षीरसागर हे गजानन साखर कारखान्याचे चेअरमन, जिल्हा परिषदेचे सदस्य आणि पंचायत समितीचे सदस्य आहेत. तर डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर हे beed नगर परिषदेमध्ये गेली 35 वर्ष नगराध्यक्षपदी होते. तर sandeep kshirsagar हे पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद सभापती, जिल्हा परिषद सदस्य, beed विधानसभा मतदारसंघ आमदार अशी त्यांची राजकीय कारकीर्द आहे. डॉक्टर yogesh kshirsagar हे नगर परिषद सदस्य आहेत. हेमंत क्षीरसागर नगर परिषद सदस्य आणि नगर परिषद उपाध्यक्ष होते. एकूणच काय बीडच्या दिवंगत खासदार kshirsagar काकू यांची चौथी पिढी राजकारणात आहे. जयदत्त यांनी आमदार म्हणून राज्यामध्ये लक्ष घालायचं, दुसरे बंधू रवींद्र यांनी साखर कारखाने, जिल्हा परिषद या निमित्तानं जिल्ह्यातलं राजकारण सांभाळायचं आणि तिसरे भारतभूषण यांनी बीडचा कारभार चालवायचा अशी अलिखित कामाची विभागणी होती. त्यामुळे या तिघा भावांमध्ये राजकीय वाद नव्हता. मात्र त्यांच्या दुसऱ्या पिढीत वाद सुरू झाला.
रवींद्र यांचे चिरंजीव संदीप हे 2007ला पंचायत समितीच्या राजकारणात उतरले. पंचायत समितीच्या सभापती आणि नंतर जिल्हा परिषदेतही सभापती म्हणून त्यांना संधी मिळाली. जिल्ह्यात त्यांचं वर्चस्व वाढलं. त्यावेळेतच भारतभूषण यांना राष्ट्रवादीचं जिल्हाध्यक्षपद मिळालं. त्यांचा मुलगाही त्याचवेळी नगरपालिकेत उठबस वाढवू लागला. भारतभूषण जिल्ह्यात लक्ष घालायला लागलेत असं लक्षात आलं आणि तिथंच या कुटुंबाच्या वादाची पहिली ठिणगी पडली. तुमच्याकडे तुमची वेगळी जबाबदारी आहे तर तुम्ही या शहरामध्ये लक्ष का घालता असा सवाल करत संदीप यांनीही beed शहरात आपलं वर्चस्व वाढवायला सुरुवात केली. नंतर 2017मध्ये झालेल्या beed नगरपालिकेच्या निवडणुकीत तर कहरच झाला. डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून उभे राहिले आणि त्यांच्या विरोधात त्यांचेच थोरले बंधू रवींद्र क्षीरसागर हे काकू नाना आघाडीकडून उमेदवार म्हणून उभे राहिले. दोन्ही भाऊ एकमेकांच्या विरोधात लढत असल्यामुळे राज्यामध्ये हा चर्चेचा विषय बनला. या निवडणुकीत डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांनी बाजी मारली, पण उपनगराध्यक्ष पद आणि सभापतींच्या निवडणुकीत मात्र sandeep kshirsagar यांच्या काकू नाना विकास आघाडीनं बाजी मारली. यात sandeep kshirsagar यांचे धाकटे बंधू हेमंत क्षीरसागर विजयी झाले. हा संघर्ष इथंच थांबला नाही. संदीप यांनी आपले काका जयदत्त यांनाच आव्हान देण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या काही नेत्यांची त्यांना साथ होतीच. अशातच राज्यातील राजकारणही 2019च्या विधानसभा निवडणुकीत बदललं. राष्ट्रवादीचे अनेक नेते हे भाजप आणि सेनेत गेले. तसंच विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जयदत्त आणि डॉक्टर भारतभूषण यांनी देखील राष्ट्रवादीतून शिवसेनेची वाट धरली. jaydutt kshirsagar यांना तात्पुरतं मंत्रीपद देखील भेटलं, पण विधानसभा निवडणुकीत पुन्हा थेट जयदत्त विरुद्ध sandeep kshirsagar असा काका पुतणे सामना beed मतदारसंघात रंगला. यामध्ये पुतणे sandeep kshirsagar यांनी बाजी मारली, पण या निवडणुकीनंतर या कुटुंबामध्ये टोकाची कटुता निर्माण झाली. पण तरीही हे सगळेजण एकाच घरात राहिले. मात्र आता याच क्षीरसागर घराण्याला नुकत्याच झालेल्या नगरपालिका निवडणुकामध्ये मोठा फटका बसलाय. एकेकाळी ज्या घराण्याचा संपूर्ण beed जिल्ह्यात दबदबा होता त्या घराण्याचं राजकारण कुठंतरी संपुष्टात आलेलं चित्र पाहायला मिळतंय. फोडाफोडीच्या राजकारणात क्षीरसागर घराणं स्वतःचं अस्तित्व गमावून बसलंय. घरातलेच राजकीय मतभेद विकोपाला गेले. त्याचा परिणाम म्हणजे नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत क्षीरसागर घराण्याला मोठा धक्का देणारा निकाल लागला. 40 वर्षापासून beed नगर परिषदेवर असलेली क्षीरसागरांची सत्ता संपली. beed नगरपालिकेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं बाजी मारली असून प्रेमलता पारवे यांनी विजयाचा गुलाल उधळला. तसंच नुकतंच राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेल्या yogesh kshirsagar आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार sandeep kshirsagar यांना लोकांनी नाकारल्याचं चित्र दिसून आलं. या निकालानंतर क्षीरसागर कुटुंबाच्या वर्चस्वाला धक्का लागल्याचं चित्र दिसतंय. मंडळी, केशर काकूंनी उभं केलेलं हे क्षीरसागर घराण्याचं साम्राज्य खरंच बीडच्या राजकारणातून गायब होतंय असं तुम्हाला वाटतं का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि सोबतच आपल्या vishaych bhari या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.